बहुत ही बेहतरीन मैसेज बेटा. एक बार जोरदार तालियां हो जाएं इन बच्चों के लिए, जोरदार तालियां हो जाएं. और कहते हैं जो बंदे अपने काम पे ध्यान देते हैं उन्हें बिल्कुल सक्सेस प्राप्त होता है. ऐसी एक लड़की है हमारे स्कूल की, तृप्ती शिंगणे. तृप्ती शिंगणे, मी हिला विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे आणि त्यांचे आई आणि वडील दोघांनीही वरती यायचं आहे. तृप्तीचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या मंचावर या ठिकाणी आमंत्रित करत आहे आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय श्री डॉक्टर रामप्रसाद शेळके साहेबांना की आपण मंचावर यायचं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया तृप्तीचे आई वडील आणि तृप्ती. नाही, काय कारणास्तव तृप्ती उपस्थित राहू शकली नाही. आणि हे याच्यासाठी आहे की आपल्या शाळेचा रिझल्ट, त्यामध्ये एक विद्यार्थिनी तृप्ती शिंगणे last year pass out, social सायन्समध्ये शंभर पैकी शंभर मार्क त्या मुलीने मिळवले होते. तिचे हे आई वडील, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. टाळ्या कमी पडू देऊ नका. प्रत्येक माणसाचं हे एक स्वप्न असतं की आपल्या मुलाने टॉप करावं आणि अर्थात यांची मुलगी तिने या शाळेमध्ये सोशल सायन्स या विषयामध्ये शंभर पैकी शंभर मार्क्स मिळवले.
आपलं आपलं दोघांचंही मनापासून स्वागत. सर्व पालक या ठिकाणी उपस्थित आहे. एकच संदेश मला या ठिकाणी द्यायचा आहे. राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या नवीन धोरणानुसार पहिली ते दहावीपर्यंत मुलांना शिकवणी लावू नये याचं एक मूर्तिमंत उदाहरण जर पाहायचं असेल तर या दाम्पत्याची मुलगी तृप्ती ही विदाऊट ट्युशन्स फक्त शाळेच्या अभ्यासावरती ती दहावीला नाईंटी फाय पर्सेंट तिने मिळवले. तिला कुठलंही ट्युशन्स नव्हती, कुठली शिकवणी नव्हती, स्वतःचा अभ्यास आणि शिक्षकांचं मार्गदर्शन याच्यावरच त्या मुलीने इथपर्यंत प्रगती केली. मला एवढाच मेसेज या ठिकाणी द्यायचा आहे की मुलांना स्पून फिडिंगची सवय लावू नका, त्यांना स्वतःचा अभ्यास थोडासा स्वतः करू द्या. आत्ताच आपण सोशल मीडियाचा साईड इफेक्ट या ठिकाणी पाहिला. माझी नम्रपणे हात जोडून सर्व पॅरेंट्सला विनंती आहे की आपला आयुष्यातला एक तास आपल्या मुलांसाठी द्या. माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही फक्त चौघे आहोत आणि चौघांपैकी तिघे पुण्याला राहतात. माझी मिसेस ही स्वतः माझ्या दोन मुलांजवळ राहते. मुलांचे आपण आपले स्वप्न मुलांच्या डोळ्यांमध्ये पाहतो. माझी विनंती आहे पुन्हा एकदा माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना, खरंच हा एक खूप चांगला संदेश आपल्यासाठी आहे. अजून पण आपल्याला वेळ गेलेली नाही. आपल्या मुलांना त्यांचा अभ्यास स्वतः करायची सवय लावा आणि तरच त्यांचं भविष्य सुखकर आहे. दहावी, अकरावी, बारावी नंतर जेव्हा हे मुलं ग्रॅज्युएशनला जातात त्यावेळेला जर तुम्ही यांना ही चमच्याने भरवायची सवय ठेवली तर हे मुलं शंभर टक्के उद्या ग्रॅज्युएशनच्या अभ्यासामध्ये अपयशी ठरतात आणि मग तिथूनच या मुलांना बर्डन येणं, त्यांच्या आत्महत्यांकडं हे मुलं वळणं, अशा बऱ्याच समस्या या ठिकाणी निर्माण होतात. माझी पुनश्च एकदा आपणा सर्वांना विनंती आहे, आपण शाळेमध्ये पस्तीस पस्तीस हजार रुपये फी देतो. आपला जर मुलगा खरंच प्रॉब्लेम असेल, त्याच्या तो अभ्यासामध्ये खूप कच्चा असेल तरच आपण त्या ट्युशनचा किंवा त्याला समजवण्याचा विषय करा. आज सर्व पालक सुज्ञ आहेत. आपण जर मुलाची शिकवणी जर आपण स्वतः एक तास घेतली तर तुमचं जे समजावणं आहे ते कदाचित त्या शिक्षकापेक्षा सुद्धा खूप चांगलं असू शकतं. म्हणून हा एक आदर्श आपण आपल्या समोर डोळ्यासमोर ठेवावा आणि पुढे आपल्या मुलांकडे आपण जास्तीत जास्त लक्ष द्यावं हीच नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much. हां हां मी तुमच्याकडेच येतो, तुमच्याकडेच येतो, मला माहिती आहे. सर तो बोलले, मुलीचे पप्पा बोलले पाहिजे की नाही? मग एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देशामध्ये मोठे मोठे खर्च होत आहेत, त्या खर्चामध्ये बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान सुरू आहे. परंतु अशा लोकांना बघितलं, अशा पालकांना बघितलं की आपल्या मुलीला एवढं जीव लावून ते शिकवतात, एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जातात, जोरदार. मी सरांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
अ, धन्यवाद. अ, राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल परिवाराचं मनपूर्वक धन्यवाद. अ, तृप्ती सध्या अ, नवोदय विद्यालय शेगावला आहे. बरेच पालक इंजिनिअरिंग आणि मेडिकल सेक्टरमध्ये विद्यार्थ्यांना मुलांना पाठवतात. अ, तिथे त्या ठिकाणी अ, एक फार मोठी स्पर्धा लागलेली आहे. परंतु दहाव्या वर्गात असताना तृप्तीने अ, नवोदय विद्यालयाची लॅटरल एंट्रीची एक्झाम दिलेली होती. त्यामध्ये साडेआठशे विद्यार्थ्यांमधून ती टॉप मेरिटमध्ये आली आणि त्यामुळे मग तिचा नवोदयला नंबर लागला. एकच जागा त्या ठिकाणी होती. परवाला सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमाचं संपूर्ण कार्यक्रमाचं साडेतीन ते चार तासाचं अँकरिंग तिने स्वतः एकटीने केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल परिवाराने जे काही तिला घडवलं ते सगळं त्या ठिकाणी नवोदय विद्यालयामध्ये ती देत आहे. अ, धन्यवाद पुनश्च एकदा राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल परिवाराचे. Thank you Saheb.
Thank you so much sir. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. पुढील परफॉर्मन्स.